8 मार्च 2024, जागतिक महिला दिन. हा दिवस छत्रपती शिवरायांना स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या राजमाता जिजाऊंचा, स्त्री शिक्षणाचा पुरस्कार करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, भारतातील पहिली महिला फोटो जर्नलिस्ट पद्मविभूषण होमाई व्यापारवाला यांचा, देशी वाणांच्या बियाणांची बीज बँक तयार करणाऱ्या पद्मश्री राहीबाई पोपेरे यांचा, सक्रिय वैचारिक नेतृत्व करणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिका दुर्गा भागवतांचा, भारतीय राजकारणातील बुलंद व्यक्तिमत्व सुषमा स्वराज यांचा, राष्ट्रपतीपदाची धुरा सांभाळणाऱ्या द्रौपदी मुर्मू यांच्या गौरवाचा. हा दिवस त्या प्रत्येक महिलेचा जी आपल्या कर्तृत्वाच्या, कौशल्याच्या व आत्मबळाच्या जोरावर सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक तसेच राजकीय क्षेत्रात जागतिक स्तरावर आपल्या भारताची मान उंचावत आहे. अशा या नारी शक्तीच्या कर्तृत्वाला सलाम. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.